मालेगावकडून नाशिककडे जाणारा जेसीबी व रोलर घेऊन जाणाऱ्या अवजड ट्रेलरने शुक्रवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास महामार्गावर मौनगिरी फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स दुकानासमोर शनी मंदिराकडे जाणाऱ्या वळणावर हिरो होंडा CBZ MH 15 DH 6286 या दुचाकीला धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील राहुल भाऊड सानप, प्रज्वल प्रकाश वाघ, शुभम नवनाथ चारुडे हे दुचाकीसह महामार्गालगतच्या नाल्यात फेकले गेल्याने गंभीर जखमी झाले. ट्रेलर दोन झाडांना वाचवून महामार्गापासून 500 फूट अंतरावरील असलेल्या राजाराम गारे यांच्या शेतात घुसला. सुदैवाने नियंत्रण सुटलेला ट्रेलर शेताजवळील घरात न गेल्याने मोठी जीवितहानी टळली. या अपघातात दुचाकीवरील तिघा तरुणांच्या डोक्यास गंभीर मार लागल्याने चांदवड उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचारानंतर तत्काळ नाशिकला पाठवण्यात आले. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक अनिल केदारे, रामचंद्र जगताप, हरिश्चंद्र पालवी यांनी घटनास्थळी धाव घेतली. याबाबत पोलीस निरीक्षक संजय पाटील अधिक तपास करीत आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास जाधव, चांदवड.